मनसेचे कार्यकर्ते आणि माथाडी कामगारांमध्ये खारघरच्या मेडिकवर रुग्णालयाबाहेर मोठा गोंधळ झाला आणि यामध्ये माथाडी कामगार नेते महेश जाधव यांनी अमित ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप केलेला आहे. मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी आपल्याला बोलावून मारहाण केल्याचा आरोप महेश जाधव यांनी केलेला आहे. मनसे माथाडी सेनेच्या बैठकीत मतभेद झाले आणि त्यामुळे अमित ठाकरेंना राग आल्यानं त्यांनी ही मारहाण केल्याचा आरोप जाधवांनी केलाय. जाधवांवर सध्या खारघरच्या मेडिकवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या रुग्णालयाबाहेर मनसेचे कार्यकर्ते आणि जाधव समर्थकांमध्ये राडा झाला होता. माथाडी कामगारांनी मनसे कार्यकर्त्यांना अक्षरशः पळवून पळवून मारल्याचं या दृश्यांमधून दिसून येत आहे. मराठी कामगार सेनेच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी, त्यामुळे त्यानंतर माथाडी कामगार संघटनेच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी झाल्याचंही कळतंय. तर मनसेमध्ये हा अंतर्गत वादाची ठिणगी पडल्याचं दिसतंय. माथाडी कामगार संघटनेची बैठक सुरू होती आणि या बैठकीमध्ये काही मतभेद झाले आणि त्यानंतर अमित ठाकरेंच्या आदेशानंतर आपल्याला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप महेश जाधव यांनी केलाय. स्वतः महेश जाधव आपल्या सोबत आहेत. महेश जाधवजी, नेमका काय प्रकार घडला, कोणत्या मुद्द्यावरनं वाद झाले?
एकोणतीस तारखेला त्यांचे पी ए महेश होळे आणि मनोज हाके यांच्याकडून मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाचा जो माथाडी कामगाराचा प्रश्न आहे तो मला सोडून द्यावा लागेल.
हम्म
त्यांना सांगितलं एक हजार कामगार आहेत, अशा पद्धतीने एका एक हजार कामगारांना देशोधडीला लावणं योग्य नाही आणि तो विषय सोडू शकत नाही.
हम्म
मग त्याच्यानंतर हे सांगितल्यानंतर अमित साहेबांना त्याचा राग आला आणि मग नंतर मी अमित साहेबांशी बोललो.
हम्म
अमित साहेब जेव्हा अमित साहेबांचं बोलणं झालं तर अमित साहेबांचं म्हणणं तेच होतं की तुला हा विषय सोडावा लागेल, माझ्या घरच्यांनी हा विषय सोडायला सांगितला, तुला हा विषय सोडला नाही तर तुला पदाचा राजीनामा द्यावा लागेल. त्यानंतर मी तो विषय सोडणार नाही असं त्यांना सांगितलं तर त्यांनी सांगितलं तुला पदाचा राजीनामा, तर मी म्हटलं ठीक आहे, मी पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे, पण मराठी कामगारांना देशोधडीला लावायला तयार नाही.
हम्म
त्याच्यानंतर ह्या सगळ्या विषयाला आठ दिवस उलटले आणि आठ काल रात्री मला त्यांचे पी ए महेश होळे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुला ह्या विषयात ह्या विषयात तुला भेटायला यायचंय म्हणून मला काल रात्री कॉल आला. मी सगळ्या माथाडी कामगारांना घेऊन आज राजगडला गेलो.
हम्म
राजगडला गेल्या आता त्या सर्व कामगारांनी सर्व कामगारांनी आज अमित ठाकरेंनी त्यांना बोलवून शिवीगाळ केली आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला हा विषय सोडावा लागेल.
बर
तर ते माथाडी कामगार तयार नव्हते सोडायला विषय, तर ताराचंदची साईड घेऊन हे सगळा विषय बोलत होते. कॉन्ट्रॅक्टरची साईड घेऊन त्यांच्या ओळखीचे कॉन्ट्रॅक्टर होते कोणीतरी हे.
बर
तर नंतर ते माथाडीने ऐकलं नाही म्हणून त्यांनी मला कॅबिनमध्ये बोलवलं. त्यांनी शिवीगाळ चालू केली.
हम्म
पहिल्यांदा आई बहिणीवरून शिव्या दिल्या. मी त्यांना विचारलं, मला आई बहिणीवरून शिव्या देण्यापेक्षा साहेब मी जे काही विषय सांगतो तो तुम्ही समजून घ्या.
हम्म
हे माथाडी गरीब कामगार आहेत, बारा आठशे नऊशे कामगार आहेत आणि त्यांना अशा पद्धतीने देशोधडीला लावणं योग्य नाही.
हम्म हम्म
आणि मग मग ह्या सगळ्या विषयात हल्ला झाला.
बर,
त्यांनी अमित ठाकरेंनी स्वतः ते पेपर वेट काय असेल ती वस्तू उचलली आणि माझ्या डोक्यात मारली. आज पाच सहा टाके लागले. पोलीस कुठली तक्रार घेत नाही. माझ्या जीवितात काही बळीवाट झाले तर त्याला जबाबदार पोलीस, amit thackeray आणि त्यांचे राज ठाकरेंचे खाते असतील.
पण हा विषय हा विषय सोडून देण्याचा आग्रह मनसेकडून का करण्यात आला, अमित ठाकरेंकडून का करण्यात आला?
मला मी सुखरूप आहे.
काही कारण कळलंय का तुम्हाला?
त्याच्या त्याच्या व्हॉइस रेकॉर्डिंग मी आता मीडियाला आणि सगळ्यांना पाठवले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांच्या ओळखीचे होते आणि त्यांच्या विषयात त्या कॉन्ट्रॅक्टरला मदत झाली पाहिजे. कामगार भिकायला लागले तरी चालतील, पण त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राला हे झालं पाहिजे, फेवर झाला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं होतं.
बर, तुमची मनसेतून हकालपट्टी सुद्धा करण्यात आली असं आत्ताच कळतंय.
हो, आता ते मनसेतून हकालपट्टी करू नये तर काही करू, शेवटी खरं सत्य लपत नसतं. मी सगळ्या सगळ्या व्हॉइस रेकॉर्डिंग मीडियाला पाठवून दिलं तर अमित ठाकरेच्या सहित सगळ्यांच्या.
बर, राज ठाकरेंसोबत तुमचा काही संवाद झाला का, की हा निर्णय राज ठाकरेंना पटलेला आहे का?
काय काय माहिती नाही, राजसाहेबांना पटलाय की नाही ते मला माहिती नाही, पण अशा पद्धतीने वीस वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला अमित ठाकरेकडून मारहाण करणं, वरून खालीपर्यंत येऊन मारहाण करणं योग्य नव्हतं.
हम्म. अजून हे जे दृश्य आमच्याकडे पोहोचलेलं आहे, जो व्हिडिओ आमच्याकडे पोहोचलेला आहे, त्यामध्ये काही लोक पळताना दिसत आहेत. हे कुठलं दृश्य आहे आणि नेमकं काय घडलं यावेळेला? कुणी कुणाला पळवून मारतंय?
आता हे सगळे कामगार आमच्या माझ्या माझ्या जीवितावर उठलेले आहेत. ह्या सगळ्या विषयात जे त्यांचे मनसेचे सैनिक आहेत राजसाहेब raj thackeray, ते सगळे आता मला जीवे ठार मारण्यासाठी म्हणून माझं ऑफिस सोडलेलं आहे.
हम्म.
माझं मला आता जीवितात खूप धोका आहे. त्याला सर्वस्व जवळ amit thackeray असतील एवढं नक्की. मला काही बरं वाईट झालं, मी रुग्णालयात आहे.
तुम्ही अजूनही रुग्णालयात आहात?
माझ्या जवळच्या आजूबाजूला कुणालाही नातेवाईकाला येऊन दिलं जात नाही. तर पोलिसांवर प्रचंड प्रेशर आहे आणि मला त्रास दिला जातोय, मानसिक हॅरेसमेंट केली जाते.
बर
तू असं काही स्टेटमेंट करू नको, बाहेर कुठे सांगू नको या सगळ्या गोष्टी.
बर आणि तुम्ही सगळं म्हणताय की हे अमित ठाकरेंच्या सांगण्यावर होतंय, असा आरोप आहे तुमचा?
amit thackeray, हो, अमित ठाकरेंच्या सांगण्यावरून होतं. आणि अमित ठाकरेंनी स्वतः मला मारलेलं आहे ह्या विषयात. amit thackeray, महेश ओवे, त्याचं जे काही निशांत गायकवाड, हे सगळे जे होते त्यांनी मारत मारत वरून राज ठाकरेंच्या म्हणजे जे काही कॅबिन आहे, राज ठाकरेंचं ऑफिस आहे, तिथून मारत मारत मला राजगडच्या खालीपर्यंत आणलेलं आहे.
बर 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 तुम्ही सोबत राहा. आपल्यासोबत मनसेचे योगेश चिले आहेत. योगेश चिलेजी, थेट आरोप अमित ठाकरेंवरती करण्यात आलाय की अमित ठाकरेंनी स्वतः मारलेलं आहे. आपली प्रतिक्रिया यावर?
नाही, चुकीची चुकीची बातमी आहे. अमित ठाकरेंनी वाचवलंय त्यांना.
चॅनलवर चालू आहे.
त्यांच्या अमित ठाकरेंनी त्यांना वाचवलेलं आहे. त्यांच्यावरती कामगारांनी हात उचलला होता. याच्या आधी सुद्धा त्यांच्या अनेक तक्रारी आल्या होत्या, अनेक बिल्डरांच्या तक्रारी आल्या होत्या की आमच्याकडे खंडणी मागितली जाते आणि त्याच्या त्याचा जाब विचारण्यासाठी त्याचा जाब विचारण्यासाठी तिथे त्यांना बोलावलं होतं आणि त्यांच्या आणि त्यांच्या त्यांना का कामगारांच्या सोबत उद्धटपणे वागल्यामुळे
हे सगळं खोटं आहे आणि धादांत खोटं आहे. मुळात योगेश चिले हा खोटे बोलतायत, धादांत होते. योगेश चिले स्वतः त्याचा मारायला होते. योगेश चिले सुद्धा योगेश चिले योगे योगेश चिले सुद्धा त्यात मारायला होते मला. हे अजून तर धादांत खोटं बोलतायत योगेश चिले. हे खोटारडे आहेत.
योगेश योगेश चिलेजी, माझा
कामगारांनी त्यांच्यावरती हात टाकलेला आहे.
योगेश चिले खोटारडे बोलतायत.
प्रश्न आहे, तुम्ही त्या बैठकीत होतात का? तुम्ही या बैठकीत होतात का जी बैठक झाली त्यात?
योगेश चिले स्वतः होते मारायला. योगेश चिले स्वतः मारायला होते.
नाही, मी त्यावेळी राजगडवरती गेलो होतो, माझ्या समोर तो प्रसंग झालेला आहे आणि त्यावेळी कामगारांनी यांच्यावरती हात टाकला होता.
योगेश चिले स्वतः मारायला होते. योगेश चिले योगेश चिले स्वतः मारायला होते त्यात. खोटं बोलतोय.
अर्धे कामगार त्यांच्या बाजूने होते, अर्धे कामगारांना यांचं नेतृत्व मान्य नव्हतं.
माझ्या जीविताला धोका आहे.
त्याच्यासाठी जाब विचारण्यासाठी यांना तिथे बोलावलं होता आणि जाब विचारताना यांनी कामगारांशी उद्धटपणे वागल्यामुळे कामगारांचा तोल गेला तिथे आणि कामगारांनी हात टाकलेला.
हे सगळं ते सगळं खोटं बोलतायत, दादांचा खोटं आहे हे. अतिशय असं सगळं खोटं बोलतायत,
उलट यांना अमित ठाकरेंनी वाचवलं
त्यांचा असा आरोप आहे की जो
दादांचा खोटं. आम्ही हे
त्यावेळी.
कंत्राटदार आहे या प्रकरणातला
ते
सगळं हे दा नंतर मी सगळ्या व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवलेले आहेत, मीडियाने ते
त्याच्यासोबत मनसेचे लागेबांधे आहेत. अमित
अहो,
तपासून
ठाकरेंचं नाव घेतलंय
यांचे
बघाव्या.
त्यांनी, अमित ठाकरेंचे
कामोठे पोलीस
अमित ठाकरे
लागेबांधे आहेत,
स्टेशनला तुम्ही गेलात तर यांच्या विरोधातले फक्त गुन्हे काय काय आहेत ते काढा, तुमच्या लक्षात येईल हा माणूस खंडणी मागतो बिल्डरांकडे.
आणि व्हॉइस रेकॉर्डिंग तपासून घ्याव्या, जर ते खरं आहेत खोटं आहे. सगळं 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 पुरावे द्या, पुरावे द्या.
तुम्हाला पटकन आत्ता कामोठे पोलीस स्टेशनमध्ये फोन करून यांच्या विरोधातले फक्त गुन्हे किती आहेत ते काढा.
खोटारडे आहेत, खोटे खोटारडे आहेत, सगळं काढा, सगळं काढा.
कामगारांनी यांच्या विरोधात पत्र दिलेले आहेत पक्षाकडे, अजून किती पक्षाने सांभाळायचं अशा माणसांना?
हे अतिशय चिले आणि हे फक्त आणि पक्षाचे दादांत खोटं बोलतात, एखादे खोटारडे आहेत, अतिशय खोटारडे आणि नीच माणसांनी, फक्त नीच माणसं आहेत, नीच.
पक्षाने अशा पद्धतीच्या माणसांना सांभाळण्याला काहीतरी मर्यादा आहेत. यांनी ज्या कंपन्या लुटलेल्या यांच्याकडे किती युनिट आहेत आणि आज यांच्या हातात किती युनिट आहेत एवढं फक्त यांना विचारा, तुम्हाला सर्व चित्र स्पष्ट होऊन जाईल.
पक्ष खंडणीखोर पक्षाचा, खंडणीखोर पक्षाने काय बोलायचं? खंडणीखोर पक्ष, खंडणीखोर पक्ष आहे, खंडणीखोर पक्ष आणि खंडणीखोर खंडणीखोर पक्षाचे प्रमुख आहेत, खंडणी पक्ष पक्षाचे प्रमुख आहेत, खंडणीखोर पक्ष आहे, खंडणीखोर पक्ष आहे, खंडणीखोर पक्ष आहे, खंडणीखोर पक्ष आहे, खंडणीखोर प्रमुख आणि खंडणीखोर पक्षाचा प्रमुख आहे.
ज्या माणसाकडे याच्यापूर्वी समजा शंभर युनिट असतील आणि आज त्याच्या हातामध्ये फक्त दोन युनिट राहिले असतील तर हा माणूस कसलं कामगारांचं नेतृत्व करतो एकदा यांना विचारून बघा ना. एकदा का बाहेर पडलं की पक्षाला नावं ठेवण्याशिवाय यांना दुसरी कामं काय असतात? त्यामुळे महेश जाधव आता जे बडबडतायत ना, हे मानसिकदृष्ट्या रुग्ण झाल्याची उद-, उदाहरणं आहे ती.
पण त्यांना त्यांना जखमा झालेल्या आहेत, ते रुग्णालयामध्ये आहेत, हेही खोटं आहे असा आरोप करताय तुम्ही योगेश चिलेजी?
नाही, आम्ही कुठे बोलतो मारहाण नाही झाली, आम्ही बोलतोय ना मारहाण झालेली आहे.
कामगारांनी.
आम्ही कुठे बोलतोय नाही झाली मारहाण म्हणून.
बर, योगेश चिलेजी आणि महेश जाधवजी धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर महेश जाधव आणि मनसेकडून परस्परांवरती आरोप करण्यात आलेले आहेत. अर्थात यातलं तथ्य काय आहे ते पोलिसांच्या तपासाअंती समोर येईल.